Good morning, कशा आहात सर्वजण? तर इथे आता माझ्या दिवसाची सकाळची जी काही आहे ती सुरुवात झालेली आहे आणि ती सुरुवात झाली आहे चहाने. तर ऑलरेडी सगळ्यांची सुरुवात ही चहानेच होत असते. काय करणार ना, ही चहाची सवय माझी काही सुटतच नाही आहे. मी खूप प्रयत्न करते पण दिवसाची सुरुवातच चहाने जर झाली नाही ना तर दिवस अगदी असा आळसवाना होत असतो. खूप प्रयत्न करते पण ती एनर्जी ड्रिंकच झालेलं आहे असं वाटतं. आणि त्यात त्यातल्या त्यात आहे ना, आता हा पावसाळा सुरू झाला आहे ना, तर दिवसभरामधून किती वेळा चहा घ्यावा आणि किती वेळा नाही असं होतंय. एकदा का चहा घेतला ना की मस्त असं कामाला आपण मोकळे. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. मी आता सर्व काही आवरून घेते आणि तुमच्यासोबत एक छानशी अशी रेसिपी पण शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला देवपूजा वगैरे सर्व काही बेसिक काम आहे ते आवरून घेते आधी, मग भेटते तुम्हाला.
हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थीच्या सर्व गणेश भक्तांना मनापासून शुभेच्छा. तर तुम्ही आता बघितलं सकाळी छान अशी माझी चहा घेऊन सुरुवात झालेली आहे आणि ती मला मी चहा पिता पिता तर सांगितलं की माझी सवय काही ती मोडत नाही आहे चहाची, तो भाग वेगळाच आता. तर इथे तुम्ही बघा आता वेदांतला ना, वेदांत माझा बिचारे आजारी आहे, थोडंसं कणकण आहे त्याला, तापाची सर्दीची. तर आज काही त्याला मी स्कूलला वगैरे काही पाठवलंच नाही, कारण की बाहेरचं
आता आता मी ठीक झालं, खेळायला जाऊ का?
नाही नाही खेळायला बिलकुल नाही जायचं. बघितलं का लगेच ठीक झाला म्हणतोय, आणि स्कूलला जायच्या वेळेस सर्दी आणि तापाचं नाटक करतो, असाच आहे वेदांत खरंच. तर म्हटलं चला आज माझा उपवास आहे, संकष्ट चतुर्थी धरत असते मी, करत असते संकष्ट चतुर्थीचा उपवास. तर त्याचा काय बनवणार आहे मी, खिचडी, मला म्हणजे साबुदाण्याची खिचडी बनवायची विचार चालला होता, पण कंटाळा आलेला आहे साबुदाण्याची खिचडी खाऊन. म्हटलं कारण की आता आपली एकादशी पण गेली त्यावेळेस साबुदाण्याची खिचडीच बनवली होती, नवीन काही वगैरे बनवलं नव्हतं. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याचे वडे. तर साबुदाणा वडा जास्त तेलामध्ये तळून न काढता तो कसा मी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्की राहा. तर चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला सुरुवात करते. आणि इथे बघा वेदांतला इतका छान पराठा बनवून दिलेला आहे, इतका छान मस्त आलू पराठा बनवून दिलेला आहे, पण वेदांतला काय तो खायचा नाहीये. आणि बघते आता मी त्याला भरवते पहिल्यांदी.
इकडं काय, इकडं माझं काही काम धाम चालू राहतं तरी मला बोर होत काय.
हम्म बघा आता चांगला खेळत होता तरी त्याला बोर होतोय, हो की नाही. तर म्हटलं चला, सारखं तर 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 येतो तोंडामध्ये, हा तर कधी जाणार आहे ना मला तेच समजत नाहीये. तर काय सांगत होते मी ते पण विसरून गेले. हो ना, याच्या नादामध्ये सारखा मध्ये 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 असतो.
तर चला व्लॉगला मी सुरुवात करते.
साबुदाण्याचे वडे तयार करण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचे आहे चवीनुसार, म्हणजे आपल्याला किती तिखट किती फिक्कं लागतं त्यानुसार तुम्ही इथे मिरच्या घेऊ शकता. त्या अशा उभ्या कापून नंतर त्याला गोल गोल वगैरे असं कापून घ्यायचं आहे. मधून असे चीर पाडून छोटे छोटे काप तुम्ही करू शकता. हवे तर तुम्ही थोडे मोठे पण काप ठेवू शकता. त्यानंतर इथे मी घेतली आहे मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर. तर काही काही ठिकाणी चालत नाही कोथिंबीर उपवासाला, पण मला चालते त्यामुळे मी इथे घेतलेली. तुम्हाला नसेल चालत तर तुम्ही स्किप पण करू शकता. आणि त्यासाठी आंबट चिंबट होण्यासाठी थोडासा घेतला आहे इथे लिंबू. आणि मी रात्री साबुदाणा भिजत टाकून घेतलेला आहे. तर हा वाटीभर साबुदाणा होता आणि तो नंतर फुलून असा डब्बाभर मस्त झालेला आहे. तर इथे तुम्ही साबुदाणा आहे ना जरा चांगलाच भिजलेला घ्यायचा आहे. आपल्याला वड्यांसाठी साबुदाणा चांगला भिजलेला लागतो. त्यानंतर इथे घेतलेला आहे मी उकडलेला बटाटा. उकडलेला बटाटा हा आपल्याला छानपैकी असा किसून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे, कारण की वडे बाइंडिंग होण्यासाठी बटाटा गरजेचा आहे. तर वडे जे बाइंडिंग होतात ते बटाट्यामुळेच होत असतात. तर बटाटा आवर्जून टाकायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायची आपल्याला छानशी अशी कोथिंबीर. कोथिंबीर मला खूप आवडते, त्यामुळे कोथिंबीर खूप घेत असते. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायच्या आहे इथे हिरव्या मिरच्या आणि लिंबू थोडासा पिळून घ्यायचा आहे. लिंबू हा चांगला हाताने आधी स्प्रेड करून घेतला ना, म्हणजे जम जमिनीवर किंवा हाताने असा वळून घेतला ना की त्यामध्ये रस असा भरपूर निघत असतो. त्यामुळे तशा पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. आणि त्यानंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला दही. दह्यामुळे काय होतं, वडे ना छान असे फुलून निघतात, आतमध्येपर्यंत छान शिजतात आणि चवीला पण छान लागतं दही, नाही का असं. आणि त्यानंतर इथे घेतले आहे मी जिरे. आता इथे मी पुन्हा एकदा सांगेल की जिरे जर तुम्हाला स्किप करायचे असेल तर तुम्ही करू शकता, कारण काही ठिकाणी जिरे उपवासाला चालतात, काही ठिकाणी नाही चालत. आणि त्यानंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता हे याचे हे जे प्रमाण मी तुम्हाला दिलं आहे ना, तर ते मी मला एकटीसाठी त्याची वडे बनवायचे आहे. थोडेसे वेदांत खाईल त्या हिशोबानेच बनवायचे, त्यामुळे हे प्रमाण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे सगळं काही एकजीव करून घ्यायचं आहे. मी आता इथे चमच्याने दाखवले, पण मी ते हातानेच करणार आहे, कारण की सगळे वस्तू ना एकमेकांमध्ये छानपैकी मिक्स झाल्या पाहिजे. आणि त्यानंतर इथे घ्यायचं आपल्याला दोन ते तीन चम्मच शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. जास्त बारीक कूट करायचा नाही आपल्याला, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. आणि तो पण ह्या मिश्रणामध्ये छानपैकी असा मिक्स करून घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्याने करायच्या या गोष्टी, कारण की एकत्र छानपैकी ते एकजीव झाल्या पाहिजे त्यामुळे. त्यानंतर हे सर्व मिश्रण आता एकजीव झालेलं आहे आणि आता आपल्याला याचे लिंबा इतके असे गोळे करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच असणार आहे, त्या पद्धतीने लिंबा इतका गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि खूप प्रेस करायचं नाही, खूप दाबून करायचं नाही, हलक्या हातानेच आपल्याला हे गोळे करायचे, कारण की आतमध्येपर्यंत पण ते छानपैकी शिजले गेले पाहिजे. त्याचं कारण की आपण ते फक्त deep fry sorry shallow fry करणार आहे, डीप फ्राय करणार नाही. डीप फ्रायला कसं आतमध्येपर्यंत तेल जातं, त्यामुळे ते छानपैकी शिजले जातात.
आणि आता इथे आपलं माझे सगळे काही गोळे तयार करून झालेले आहे आणि इथे मी आप्पे पात्र घेणार आहे. आप्पे पात्रामध्ये हे जे काही वडे आहे ते तयार करणार आहेत. आप्पे पात्र छान स्वच्छ धुवून पुसून वगैरे घेतलेले आणि इथे आता जो तेलाचं जे भांडं जे सॉरी पळी असते त्याच्या साहाय्याने तेल टाकून अगदी थेंबभर तेलामध्येच आपल्याला हे जे वडे आहेत ते करायचे आहेत. तर अशा पद्धतीने आप्पे पात्र फिरवून तेल तुम्ही सगळ्या बाजूला लावून घेऊ शकता किंवा बोटाच्या साहाय्याने पण तेल सगळ्या बाजूला लावून घेऊ शकता. तर चला आता इथे मेन आपल्याला आप्पे पा आप्पे जे पात्र आहे ते गॅसवरती चढवलेलं आहे मी आणि गॅसचा फ्लेम हा जोरात ठेवायचा. आप्पे पात्र चांगलं हीट करून घ्यायचं आहे आपल्याला आधी. चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एका एका ब कप्प्यामध्ये आपल्याला ते जे वडे जे केलेले आपण ते ठेव ठेवायचे आहे. आणि त्यानंतर मग गॅस बारीक करून द्यायचा, कारण की ऑलरेडी आपण आप्पे पात्र हे चांगलं हीट करून घेतलेले आहे. त्यानंतर गॅस आपल्याला बारीक करून करायचा आहे आणि यावरती ठेवायचं आहे झाकण. तर अगदी तीन ते चार मिनटं आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. तीन चार मिनटं पण जास्त होऊन जातात, दोन तीन मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून घेतल्यानंतर इथे बघायचं आहे की खाली आप्पे हे चिटकत आहे का, तर इथे चिटकत नाही आहे. दोन दोन ते तीन मिनटं ठेवल्यानंतर अजिबात चिटकत नाही आप्पे पात्राला जे वडे आहेत ते. इथे तुम्ही बघू शकता चमच्याच्या साहाय्याने मी ते उलटे वगैरे करत आहे. जी बाजू भाजलेली ती बाजू बाजूवरती करायची, जी बाजू बाजी बाजू कच्ची राहिलेली आहे ती आपल्याला खाली करायची आहे. म्हणजे ती बाजू पण चांगल्या पद्धतीने शिज शिजली पाहिजे. तर प्लीज फ्रेंड, माझं काही कुकिंगचं चॅनल नाही आहे, त्यामुळे मी जसा माझ्याकडनं प्रयत्न होईल त्या पद्धतीने तुम्हाला मी सांगत आहे. तर त्यानंतर आहे ना आता ही स्टेप झाल्यानंतर आपल्याला याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचं नाही, कारण की आहे ना ही जी बाजू जी वरची जी शिजलेली ती क्रंची क्रंची आणि क्रिस्पी राहण्यासाठी आपल्याला झाकण नाही ठेवायचं आहे. झाकण ठेवलं तर मग ते मऊसूद पडतील, वाफे वाफ तयार होईल ना, मग मऊसूद होतील वडे. त्यामुळे वरची जी बाजू आहे आपल्याला ती छान अशी कडकच किंवा क्रिस्पी अशी झाली पाहिजे. त्यानंतर दोन दोन मिनिटाला तुम्ही हे वडे चारही साईडनी म्हणा किंवा गोल गोल पद्धतीने पूर्णपणे ते जा असे शिजून झाले पाहिजे. असे लालसर रंग त्याला आला पाहिजे, तांबूस तांबूस रंग त्याला आला पाहिजे. तर आता माझे इथं वडे झालेले, मी सर्व वडे आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता आपण बघूया चटणी कशी तयार करायची. तर आता आप्पे घेतले म्हणजे काय ते कोरडे थोडीच खाणार, त्याच्यासाठी चटणी तर लागणारच. तर इथे उरलेला जो शेंगदाण्याचा कूट होता त्या कूटमध्ये मी टाकले आहे कोथिंबीर आणि चवीनुसार मिरच्या घ्यायच्या आहे, किती तिखट किती फिक्कं लागतं त्यानुसार इथे मी तीन चार मिरच्या घेतलेल्या आहे. आणि इथे पुन्हा आता मी लिंबू पिळून टाकत आहे, कारण की ही जी चटणीची चव आहे ही खट्टी मिठी गोड अशी असते, त्यामुळे थोडीशी चवीपुरती दोन तीन दाणे अगदी अशी आपल्याला साखर टाकायची आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. आणि ह्या सगळ्या गोष्ट आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे. आणि तुम्ही समोर बघितली की मी दह्याचा पण वापर केलेला आहे, लिंबू टाकलेला आहे तर तुम्ही दही स्किप करू शकता, पण ह्या चटणीला चव दह्यामुळेच येते, तर इथे तुम्ही दह्याचा वापर आवर्जून करा. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला चटणीची थिकनेस पाहिजे नाही.
अशा पद्धतीने चटणी घट्ट झाली की त्याच्यानंतर तुम्ही हवं तेवढं त्याच्यामध्ये पाणी, म्हणजे किती घट्ट किती पातळ पाहिजे ना त्यानुसार पाणी टाकून ती पातळ करून घ्यायची. त्याच्यानंतर इथे कढई ठेवली आहे गरम करायला. कढईमध्ये आपल्याला टाकायचे आहे जिरे. मी पुन्हा एकदा तेच सांगेल, जिरे उपवासाला तुम्हाला चालत असतील तरच वापरा, अदरवाईज स्किप केले तरीही चालेल. आणि त्यानंतर छान अशी कढई तापू द्यायची, जिरे चांगले कडकडूत गरम होऊ द्यायचे आणि मग नंतरच या चटणीचा त्याला आपल्याला तडका द्यायचा आहे. जेवढा छान तडका बसेल तेवढी चटणी तुमची सुंदर अशी चवीला लागणार आहे. तर इथे एक उकळी काढून घ्यायची आता आपल्याला. असं उपवासाचं माझं ताट तयार करायला घेते. तर इथे तयार झालेलं आहे माझं ताट. आणि मी तुम्हाला सांगते की मी एवढं उपवासाला कधीच खात नसते, पण आज व्हिडिओ करायचा होता आणि तुमच्यासोबत शेअर पण करायचं होतं, तर प्रेझेंटेशन तर बनत आहे ना. तर चला आता मी मस्तपैकी उपवासाचा आनंद घेते, वड्यांचा आनंद घेते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, वडे आवडले असतील तर व्हिडिओला वड्यांना लाईक करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.